ते सहावीने बाजी मारलेली आहे. पाचवीचा हा मुलगा खूप छान खेळून आलेला आहे. तुझा नारीला पाठवायचा तिचं नाही. पाचवीचा सुद्धा प्रयत्न चांगला आहे.
रोमांचक सामना रंगलेला आहे. पाचवीच्या मुलांचा प्रयत्न चांगला.
पण सातवी काय त्यांना जिंकू देत नाही, सहावी काय त्यांना जिंकू देत नाही.
लहान मुलं आहेत शेवटी. हा बघा.
तरी पण एक आउट. बघू आता पाय धरतायत की नाही.
सहावीचा कॅप्टन एंट्रीला आणि हा
या, धरला. पाचवीचा प्रयत्न खूप छान.
अरे, कशाला तिकडे
पाचवी आघाडीवर आहे.
ननावर सरांच्या.
गुण किती आहेत बघू. व अजून एक आउट. सहावीचा विद्यार्थी.
पाचवीला गुण 5 आणि सातवीला 7. पाचवीचा.
सहावीला गुण 7 व पाचवीला 5. व पाचवीचा विद्यार्थी एंट्रीला गेलेला आहे. बघू आता काय करतोय तो. सहावीचे 4 प्लेयर बाहेर आहेत व 3च आत. असं वाटतंय पाचवी जिंकेल. पाचवीचा प्रयत्न चांगला आहे.
ननवरे सरांचा चेहरा बघण्यासारखा, काळे सरांच्या चेहऱ्यावर हसू.
व अजून एक आउट. जागी. पाचवीची पोरं जिंकणार असं वाटतंय.
काळे सरांची टीम जिंकणार आहे असं वाटतंय.
आणि हा काय बोनस पॉइंट एंट्रीला.
सहावीचा कॅप्टन आलेला आहे खेळण्यासाठी.
आणि हा संकेतने गडबड केली आणि संकेत बाहेर.
आणि हा संकेत,
आणि हा गेला पाचवीचा. ना सर, तुम्ही कृपया करून बाजूला व्हा, सामना सुरू आहे. आणि हा एंट्रीला गेला पाचवीचा विद्यार्थी. आणि हा पाचवीच्या विद्यार्थ्यांच्या तोंडावर
पाचवीच्या विद्यार्थी अक्षय हा एंट्रीला गेलेला आहे. असं वाटतंय हाच कॅप्टन आहे कबड्डीचा.
आणि
आणि हा आउट.
चुकून त्याचा पाय सापडला आणि सहावीने मोका सोडला नाही.
आणि ग्राउंड चेंज.
काय सर लगेच ग्राउंड बदला बदल करता. नानावरे सर, चेहरा दाखवा तुमचा.
ननवरे सर एकटेच सहावीकडून आहेत व कसबे सर आणि काळे सर पाचवीकडून.
सगळ्यांनाच पाचवीच्या मुलांचा, सातवीच्या मुलांचा जरा वेगळाच गोंधळ सुरू आहे. कृपया त्यांना विनंती आहे, तो गोंधळ करू नये.
सर्व मुलं पाचवीकडून आहेत. प्रायमरीच्या लिंबू चमच्याच्या खूप छान स्पर्धा सुरू आहेत व ननवरे सर ननवरे सर चिंतेत दिसत आहेत.
ननावर सरांचा चेहरा पडलेला दिसतोय, कारण त्यांना गुण कमी दिसतायत.
काळे सर उत्साही.
हा काय चमत्कार! पाचवीला 10 गुण आणि नववीला, पाचवीला 10 गुण आणि सहावीला 9 गुण. अतिशय जोरदार एंट्री झालेली आहे.
आणि राजवीर एंट्रीला आला आहे पाचवीतला. पाचवीतला राजवीर एंट्रीला आलेला आहे व त्यानं लीडरना सांगण्याआधीच एंट्रीला आलेला आहे.
आणि हा काय
त्याला माघार.
क्रीडा शिक्षकांची विनंती, विद्यार्थ्यांना गुण दिले जातील, त्यामुळे गडबड करू नये. विजय कुणाचा? काळे सरांचा.
व पाचवीचा विद्यार्थी राजवीर एंट्रीला.
आणि हा काय त्याची जोरदार एंट्री. ननावरे सर बाजूला सरका, विनंती. आणि हा राजवीरची एंट्री आणि सहावीची मुलं चिंतेत आणि हा धरला राजवीर.
राजवीर आउट.
ननावरे सर दोन हात करून टाळ्या वाजवतायत.
आणि संकेतचा प्रयत्न लॉस.
आणि सहावी आता आघाडीवर येत आहे.
आणि हा सहावीचा कॅप्टन आहे, पाचवीचा कॅप्टन एंट्रीला. त्याची धडाकेबाज रेड सुरू आणि त्यानं रेडला जाता जाता बोनस घेतला आणि
आणि आव.
ननावरे सर जरा चिटिंग करतायत.
ती रेषेच्या बाहेर आलत तो ती पोरग. त्याला त्याला हे कर, सांग जा टीचरांना ती बाहेर आलत पोरग. आणि अक्षय
ननावरे सर
अक्षय एंट्रीला गेलेला आहे.
बाहेर आहे.
व सहावीची अतिघाई झाल्यामुळे दोन प्लेयर ग्राउंडच्या बाहेर.
तरी सुद्धा क्रीडा शिक्षकाने एकच लीडरला बाहेर काढलंय, तर मग ते दोन्हीला पण बाहेर काढावं.
तुझी पोरग आहे समोरचं दोन वेळा बाहेर केलं टीचरांना सांगा. एवढी चुकून दिसते. क्रीडा शिक्षक काही सिरियसली घेत नाहीये.
ननावरे सरांचे हात दोन सांगायला उंचावर. घरी
पाचवीचा प्रयत्न अयशस्वी होतोय.
पाचवीला विनंती, जरा जोरदार खेळण्याची.
कृपा करून त्यांनी नीट खेळावं.
राजवीर एंट्रीला, राजवीरची एंट्री आणि
राजवीर प्लीज, तू तुझ्या संघाचा प्रश्न आहे, तू नीट खेळावंस.
सगळ्या शिक्षक आशा लावून आहेत की कोण दिसते.
सगळे शिक्षक तुमच्या बाजूने आहेत. आणि हा राजवीरने एक गुण मिळवलेला आहे.
तो वाचला काय?
सर्वांचा उत्साह वाढलेला आहे पाचवीने आउट केल्यामुळे.
रेड राऊंड.
व राजवीर परत एकदा एंट्रीला गेलेला आहे.
ननावरे सरांच्या चेहऱ्यावर निराशा दिसून येते आणि हा राजवीर रेडला
राजवीर, तू पुन्हा एकदा आपल्या टीमचा प्रश्न आहे, तू पुन्हा एकदा अजून एक किंवा दोन तरी आउट करावे.
खेळावी. आणि हा आणि राजवीर देणार सर खुश.
आणि अक्षयने आपल्या टीमसाठी एक प्लेअर आउट करावा अशी सर्वांची इच्छा आहे.
सर्वजण धडाके, सर्वजण चेअरअप करताय.
अक्षय, तू नीट खेळ असं वाटतंय.
बोनस पॉइंट मिळाला, बोनस पॉइंट मिळाला.
एक बोनस मिळालेला आहे व एक पॉइंट वाढलेला आहे. वेळ कमी आहे व पाचवीला 4 गुणांची आवश्यकता व पॉइंट भेटलेला आहे. एक पॉइंट मिळालेला आहे. संख्या लय घाई करते.
संख्या, तू घाई करू नये अशी विनंती तुला.
एका मुलाने चूक केलेली आहे सातवी सहावीतल्या व पाचवीला एक गुण मिळालेला आहे. आणि काळे सरांचा विजय होत आहे असं वाटतंय. गुण किती पडले? सर्वजण गुणाची गुप्त चर्चा करत आहे.
पाचवीला 8 आणि सहावीला 12 गुण आणि सहावीच्या मुलांचं काहीतरी.
आणि सहावी विजयी.
पाचवीच्या मुलांचं थोडक्यात गेलं, पण प्रयत्न चांगला होता. त्यांना पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.